ओ मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.
प्राणीमात्रांविषयी प्रेमभाव काय असतो ऐका. तुकोबऱ्यांचा गाथा कोणी लिहिला? तुकोबऱ्यांचा गाथा तुकोबऱ्यांनीच. तुकोबऱ्यांचा गाथा लिहिला संत जगनाडे महाराजांनी. महाराज तुकोबऱ्यांचा गाथा संत जगनाडे महाराजांनी लिहिला. महाराज जगनाडे महाराजांचं गाव ऐका, भूतदया काय असते. सुदंबरे सुदोडी नावाचं गाव आहे, भंडारा डोंगरापासून उजव्या साईडला, देहूपासून तीन चार कोसावरती जवळच. महाराज त्या जगनाडे महाराजांचा नित्यनेम असायचा. पूर्वीच्या काळामध्ये बारा बलुतेदारांची पद्धत होती. आपला जो व्यवसाय नेमून दिलेला आहे तो व्यवसाय अतिशय चोख पद्धतीने पार पाडला. त्यांच्याकडे तेलाचा घाणा होता. तेली कुटुंबामध्ये जन्माला आलेले होते. रोज तेल पाडायचे, देहूला यायचं, ते तेल ज्याला ज्याला द्यायचे त्याला द्यायचं आणि महाराज त्या ठिकाणी उदरनिर्वाह भागवायचा. एके दिवशी दोन डबे तेलाचे पाडलेले आणि जगनाडे महाराजांनी देहूला आलेले. एक तेलाचा डबा विकला, एक तेलाचा डबा शिल्लक राहिला आणि दो दो पाऊस सुरू झाला. इतका पाऊस सुरू झाला की इंद्रायणी नदीला पूर आला आणि जगनाडे महाराज देहूमध्ये अडकून पडले. एका झाडाच्या खाली थांबलेले. तेवढ्यात गावातल्या मंदिरातून रामकृष्ण हरी भजनाचा आवाज जगनाडे महाराजांच्या कानावर आला. तुकोबऱ्यांचं भजन त्या ठिकाणी चालू होतं. जगनाडे महाराजांच्या लक्षात आलं की गावातल्या मंदिरामध्ये कोणीतरी महात्मा भजन करतोय. महाराज जगनाडे महाराज त्या मंदिराच्या दिशेने आलेले. मंदिरामध्ये अंधार पडलेला आहे, दिवा सुद्धा पेटलेला नाहीये आणि कोणीतरी महात्मा मोठमोठ्याने भजन करतोय. जगनाडे महाराजांनी पाहिलं, अरे वा, दर्शन घेतलं तुकोबऱ्यांचं आणि त्या दिवशी सांगितलं, महाराज आजपासून प्रत्येक महिन्याला माझ्याकडनं एक भोपळा भरून तेल तुम्हाला ह्या मंदिरातल्या दिव्यासाठी. आज हा पहिला डबा घ्या, पुन्हा येणाऱ्या काळामध्ये महाराज पुन्हा परतले सुदंबऱ्याला जगनाडे महाराज. एके दिवशी कुठेतरी कृष्णा महाराज सुदंबऱ्या म्हणून जगनाडे महाराज गावाला गेले. पाच सहा दिवस झालं गावाला गेलेले आणि गावातली लोक वाट पाहू लागली. रोज घरी चालले. पत्नीला विचारले जगनाडे महाराजांच्या, महाराज कुठे गेलेत? पाच दिवस झालं घरामध्ये तेलाचा एकही थेंब नाहीये, कुठे गेले महाराज? द्या ना आम्हाला तेल. घाणा पाच दिवस बंद राहिला. दहा दिवस झालं महाराज काही वापस येणार गेले, घाणा बंद आहे. गावातली लोक कारवा करू लागली, द्या ना आम्हाला तेल, कुठे आहे तेल, द्या ना लवकर तेल, लागायचंय आम्हाला तेल. मग जगनाडे महाराजांच्या पत्नीने पुतण्याला बोलवलं आणि सांगितलं, म्हणले एक काम कर, गावातली लोक त्रास द्यायला लागलेली आहेत, तेल मागतायत, महाराज गावाला गेलेत का यायचा वापस तपास दिसत नाही, बैल सोड आणि घाण्याला झुंप आणि तेल काढून या सगळ्यांना तेल देऊन टाक.
त्या पुतण्याने बैल सोडला, घाण्याला झुंपला महाराज, आणि इतकं मारलं एकही बैलाने पाऊल पुढे टाकला नाही, एक सुद्धा पाऊल पुढे टाकला नाही. खूप मारलं, अगदी बैलाची चामडी सोडून काढली तरी बैलाने एकही पाऊल पुढे टाकला नाही. भरत महाराज हा दोन तीन तास परिश्रम केले पण बैल एकही पाऊल पुढे टाकत नव्हता. नाविलाज झाला, तो बैल पुन्हा आहे त्या जागेला आणून बांधला. एक दिवसानंतर जगनाडे महाराज घरी आले. पत्नीने सांगितलं, कुठं दिवस किती दिवस गेलात, गावातील लोक कालवा करतायत, द्या ना तेल पाडून त्यांना पटकन. बैलाजवळ गेले, बैलाची चामडी लोंबताना दिसली जगनाडे महाराजांना, डोळ्यात पाणी आलं. कुणी मारलं? म्हणले पुतण्याने. बैल बांधला घाण्याला आणि लगेच बैलाने जगनाडे महाराजाला पाहिलं की फिरायला सुरुवात केली. जगनाडे महाराजांच्या पत्नीने त्या पुतण्याने विचारलं, महाराज मी त्याला काल दोन तास चाबुकाने मारत होतो, त्याने एकही पाऊल पुढे टाकला नाही, पण आज तुम्ही एका सेकंदात पाठीमागे उभे राहिलात की त्याने पुढे पाऊल टाकला, याच्या पाठीमागचं कारण काय? फार सुंदर उत्तर जगनाडे महाराजांनी दिलं. महाराज म्हणले, दादा त्याला तुकोबऱ्यांचा अभंग ऐकल्याशिवाय एकही पाऊल पुढे टाकायची सवय नाही. हे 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 भरत महाराज मी बैलाचं सांगतो महाराज. भूतदया गाई पशुचे पालन, तानेल्या जीवन वणामाचे, ज्याने असं जीवन जगलं तुकोबरे बोलतात त्याचा गृहस्थाश्रम धन्य. आणि तुकोबरे बोलतात दुसऱ्या चरणामध्ये अजून काय लक्षण आहे अभंगाचं पाचवं चरण.
तुका म्हणे तुका म्हणे तुका म्हणे शांती रूपे शांती रूपे शांती रूपी नोहे कोणाचा वाईट. शांती रूपे शांती रूपी नोहे कोणाचा वाईट.
शांती रूपे शांती रूपे शांती रूपे कोणाचा वाईट. शांती रूपे शांती रूपे शांती रूपे कोणाचा वाईट.
शांती रूपे शांती रूपे नोहे कोणाचा वाईट. शांती रूपे शांती रूपे नोहे कोणाचा.
शांती रूपे शांती रूपे शांती रूपे नोहे कोणाचा वाईट. शांती रूपे शांती रूपे शांती रूपे नोहे कोणाचा वाईट.
वाढवी महत्व वडिलाचे वाढवी महत्व वडिलाचे, उत्तमची उत्तमची गती, तो एक पावेल. उत्तमची उत्तमची गती, तो एक पावेल.
वाढवी महत्व वडिलाचे, वाढवी महत्व वडिलाचे, उत्तमाची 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 गती, तो एक पावेल. उत्तमाची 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 गती, तो एक पावेल, तो एक पावेल, तो एक.
पाचव्या चरणाचा पाचव्या चरणाचा विचार करण्यापूर्वी सगळ्यांनी एकदा हाताने टाळी आणि मुखाने भगवंताचं नामचिंतन करायचंय. मस्त प्रेमाने एकदा हात वरी करा. हा, पाठीमागचे ज्यांना ज्यांना कोरोनामध्ये भगवान परमात्म्याने जिवंत ठेवले, कशासाठी ठेवलं असेल तुम्हाला जिवंत महाराज? याच्यासाठी ठेवले. हा, किती जवळजवळचे गेले, किसी के सपने ले गए तो किसी के अपने ले गया. हा, मौत का भी समय बदल गया, ना तुलसी ना गंगाजल, ना किसी कंधे का सहारा ना आसरा, ना राम राम ना विश्राम, सीधा पॅकिंग सीधा समशान. याच्यातनं जिवंत ठेवलं. एकदा जोराने टाळी आणि भगवंताचं नामचिंतन.
विठोबा रखुमाई, हरी विठोबा रखुमाई, हरी विठोबा विठोबा रखुमाई, हरी विठोबा रखुमाई, हरी विठोबा रखुमाई.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.